आपल्यात इंटेलेक्च्युअल मुलं खूप चांगले आहेत. शेतीमध्ये ग्रुप करून अभ्यासू पद्धतीनं नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून त्या ठिकाणी चांगली शेती करतायत, उत्पादनमध्ये वाढवत आहेत, एक्सपोर्ट मार्केट फळबाग जो हॉर्टिकल्चर भाग आहे चांगल्या पद्धतीनं ते करतायत. त्यांना अजून बूस्टिंगची गरज आहे. त्यांना पाण्याची व्यवस्था शंभर टक्के पाणी मिळालं पाहिजे, वीज मिळाली पाहिजे, त्याच्या मार्केटिंगसाठीची जी सुविधा आहे ती मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचं जर सपोर्ट त्या ठिकाणी दिलं तर सगळंच आपल्याला गव्हर्नमेंटवरती करता येणार नाही, तर आपण आपले ग्रुप्स करून अशा पद्धतीचे इंडस्ट्रीज किंवा अशा पद्धतीच्या सिस्टीम्स आपण उभा करता येण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र आलं पाहिजे असं मला वाटतं. लोकप्रतिनिधी, शासन ही मदत करतील नाही करतील, परंतु आपण आपल्या पायावर उभारून आपण आपल्या संस्था, आपल्या युवकांना त्यांच्या पायावर उभारून त्यांना पुढं पाठवलं पाहिजे. त्यांच्यात खूप मोठी कुवत आहे, चांगलं शिक्षण घेतलेली मुलं या ठिकाणी आहेत, त्यांचं कर्तृत्व ते दाखवत आहेत. आपण त्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे काळाची गरज आहे असं मला वाटतं.